मंडळी कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारखे चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आले सकाळचे पावणे चार झालेत आता आणि मी आणि जयू रेडी झालेलो आहोत. तर हा आहे माझा लुक आणि हा आहे जयूचा लुक. तर ताट वगैरे रेडी झालेला आहे. आता आम्ही निघतोय. तर आज आहे शिवरात्री. शिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला आता मंदिरात जातोय आणि दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दोघं मुली पण झोपलेल्या आहेत. तर इकडे आमचा ताट रेडी झालेला आहे पूर्ण. इकडे दूध घेतलेलं आहे अभिषेकसाठी, बाकी रेडी. चला आता मंदिरात पण दाखवतो आणि दिव्याने पण छान अशी रांगोळी पण काढली, ती पण दाखवते. चला तर काहीच आलो आम्ही आता मंदिरात आणि दिव्याने जी रांगोळी काढली तुम्हाला बोलली तरी ही रांगोळी होती आणि बघू शकता किती छान रांगोळी काढलेली आहे तिने. भोले बाबा एकदम व्यवस्थित असे दिसता पण आहेत आणि मस्त रांगोळी पण काढलेली आहे दिव्याने. तर त्यानंतर आमचा अभिषेक वगैरे झाला, पूर्ण पूजा झाली. मग आम्ही आहेत ना बाहेर अशा मस्त दिवे लावून दिले. खूप छान वाटत होतं मंदिरात. कारण आणि आत्ता सहा वाजले, म्हणजे साडेपाच पावणे सहा झालेले आहेत आणि आत्ता सगळेजण येऊन गेलेले आहेत अभिषेकसाठी. आणि आमची अभिषेक पूजा वगैरे एकदम छान झाली. त्यानंतर आम्ही बाहेर दिवे वगैरे लावले. मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो आणि दिवे खरंच खूप सुंदर दिसत होते. आणि त्याच्यात अजून दिव्याने जी काढलेली रांगोळी होती तिथं ती पण खूप सुंदर दिसत होती. मग घरी आलो, थोडंसं चहा वगैरे घेतला. मग त्यानंतर अंगणात रांगोळी काढायची बाकी होती तर ती काढून घेऊ म्हटलं. पण आम्ही घरी आलो, मग आई गेली अभिषेकसाठी. मग रेवा मॅडमांना आमच्याजवळ बसायचं होतं आणि तिने काय केलं, तिला मस्त बसवलं होतं जयूने. त्यानंतर तिने ती रांगोळी एकदम पुसून टाकली, अजून नवीन केली होती. तर अशी आज सिंपल अशी रांगोळी काढून घेतली आणि मग घरातलं आवरायला घेतलं. कारण मंदिरातनं आलं, चहा वगैरे घेतला, मग रांगोळी काढली, त्यानंतर आवरायचं बाकी होतं. आणि इकडे जे घरात जे महादेवाची पिंड आहे ना त्याचा अभिषेक करते जयू. आणि जयूजवळ रेवा बसली आणि तिला पूजा करायला किती आवडतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मस्त अशी पूजा पण चालू होती आणि तिने पण अभिषेक केला. आणि रेवाची ही first शिवरात्री आहे तर मस्त वाटलं. आणि एवढं सगळे मंदिरात गेलो ना खरंच खूप छान वाटलं. पूजा झाली आणि मॅडमांचं खेळणं चालू झालं इकडे आणि मस्त व्यवस्थित अशी पूजा वगैरे झाली करून.
तर आमचा सगळ्यांचा उपवास होता आणि इशूचा नव्हता, तर इशूसाठी इकडे नाश्ता बनवला होता पोहे आणि तिकडे पोहे एन्जॉय करते मस्त. कार्टून पण बघायचं चालू आहे तिचं. आणि जे आम्ही नवीन चकल्या बनवल्या होत्या ना, जर तुम्ही बघितले असेल तो ब्लॉग, तर त्या चकल्या आता फ्राय करायला घेतल्या. आणि या उपवासाच्या चकल्या आहेत ना, खरंच खूप छान आलेल्या आहेत, एकदम क्रिस्पी पण आलेल्या आहेत आणि मऊ पण आलेल्या आहेत, म्हणजे छान लागतो कुरकुरीसारख्या त्या. आणि इकडे चकल्या वगैरे फ्राय करून झाले आणि चकली चकल्या करायच्या आधी आधी वेपर्स फ्राय केले, मग चकल्या केल्या फ्राय करून झाल्या, मग आम्ही फराळ वगैरे केला. आणि त्यानंतर आज Rewa ची first शिवरा शिवरात्री ना, म्हणून आम्ही तिचं फोटोशूट पण करायला घेतलं आणि आवरून झालं होतं म्हणून लक्षात आलं की पटकन आता फोटोशूट करून घेऊ असं. आणि रेवा मॅडमांना आई मा बाहेर सांभाळत होत्या, तेवढ्यात आमचं इकडे डेकोरेशन करायचं चालू आहे. आणि शिवरात्री स्पेशल म्हणजे महादेवाची पिंड वगैरे काढली, तेच फोटोशूट होतं. तर असं सिम्पल म्हणजे अचानक आलेलं डोक्यात ते तसं फोटोशूट केलं पटकन. आणि कसं झालं आहे हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि डेकोरेशन पण छान झालं होतं आणि रेवा मॅडम पण खूप सुंदर दिसत होती इकडे. आणि तिला खाली झोपवत होती ना जयू, तर ती खूप घाबरत होती आणि ती घाबरूनच जास्त रडायला लागली. तिला थोडा वेळ शांत केलं, मग तिने फोटोशूट वगैरे करू दिलं. तर बघा तिचे फोटो पुढे आता एन्जॉय करा.